आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात Rapid Action Force च्या वतीने रुट मार्च. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये नाशिकच्या मनमाडमध्ये आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात Rapid Action Force route march घेण्यात आले. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली मनमाड शहर पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या नेतृत्वात हा रूट मार्च घेण्यात आले. यावेळी रूट मार्चला सुरुवात पोलीस ठाण्याहून नगिना मस्जिद, एकात्मता चौक, doctor Babasaheb Ambedkar, railway station road, Chhatrapati Shivaji Maharaj चौक, नेहरू भवन, आठवडे बाजार, हुसेनी चौक, विवेकानंद नगर येथे रूट मार्च समारोह करण्यात आले. Rapid Action Force या रूट मार्चला यशस्वी करण्यासाठी पोलीस हवालदार संदीप झालटे, पंकज देवकाते, प्रकाश जाधव, अमर सिंग, हेमंत रसाळ, अजित कुमार, मनमाड शहर पोलीस स्टेशन आदींनी परिश्रम घेतले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.